आज आपण फ्रिजशिवाय वर्षभर टिकणारी मॅंगो पावडर प्रीमिक्स बनवणार आहोत. विशेष म्हणजे यामध्ये आपण कोणतंही प्रिझर्वेटिव्ह किंवा कलर वापरणार नाही आहोत. अगदी ओरिजिनल अशी मॅंगो पावडर बनवणार आहोत. त्यापासून तुम्ही 15पेक्षा जास्त अशा रेसिपीज बनवू शकता. Mango lassi असेल, मिल्कशेक असेल, सरबत असेल किंवा आईस्क्रीम असेल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी 2 हापूस आंबे घेतलेले आहेत. तर आता हा आंब्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने गर काढून घ्यायचा आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा गर काढून घेतलेला आहे. आता हा वाटून घेऊयात. तर इथे मी आंब्याचा गर चांगला असा वाटून घेतलेला आहे. नेक्स्ट स्टेपमध्ये जो गर आपण वाटून घेतलेला होता तो मोजून घ्यायचा आहे. साधारणतः 1 वाटी इथे आंब्याचा गर झालेला आहे. आता त्यानंतर ह्यामध्ये 2 वाटी साखर घालायची आहे. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि जर रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. तर हे सगळं चांगलं एकजीव करून झालेलं आहे. इथे साखर आपल्याला वितळवायची नाही आहे. तर आता नेक्स्ट स्टेपमध्ये काय करायचं, एखादं स्टीलचं ताट घ्यायचं आहे आणि हे मिश्रण त्यावर पसरून द्यायचं आहे. तर इथे मी एखादं ताट घेतलेलं आहे, यावरती थोडंसं मिश्रण मी आता पसरवणार आहे. आपल्याला पातळ अशी लेअर द्यायची आहे म्हणजे हे मिश्रण आहे ते लवकर सुकलं जाईल. आता चांगलं असं हे ताटावर पसरून घ्यायचं आहे. पातळ अशी लेअर द्यायची आहे म्हणजे पटकन सुकलं जाईल. सगळीकडे छान असं पसरून झालं की हे ताट तुम्ही उन्हाखाली सुद्धा ठेवू शकता, पण ठेवताना त्यावर सुती कापड पसरून ठेवा म्हणजे धूळ वगैरे जाणार नाही. तुम्ही हवं असल्यास फॅनच्या खाली सुद्धा ठेवू शकता, पण फॅन खाली ठेवल्यानंतर थोडासा त्याला सुकण्यासाठी वेळ जातो. उन्हामध्ये ठेवलं तर हार्डली 2 ते 3 दिवसामध्ये चांगलं सुकून निघतं. तर दुसऱ्या दिवशी ते तुम्ही पाहू शकता याचे साखरेचे क्रिस्टल तयार झालेले आहेत. आता हे आपण हलवून घेऊयात आणि थोडंसं पसरून पुन्हा एकदा वाळवण्यासाठी सुकवण्यासाठी ठेवून देऊयात. आता हे सगळं चांगलं हलवून घेते. तुमच्या घरी व्हेंटिलेशन जसं असेल किंवा ऊन जसं असेल कमी जास्त उन्हाचं प्रमाण त्याप्रमाणे याला सुकण्यासाठी वेळ लागू शकतो. तर मला इथे एक साधारणतः 2 ते 3 दिवस लागलेले आहेत सुकण्यासाठी. तर ते तुम्ही पाहू शकता एकदम छान असं खळखळून सुकलेलं आहे. हाताला अजिबात हे मिश्रण चिकटत नाही आहे आणि एकदम व्यवस्थित सुकून निघलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. ज्यावेळी तुम्ही आंबा यासाठी घ्याल त्यावेळी थोडंसं त्याचा कलर असा केसरी आणि गोड असावा, म्हणजे तुम्हाला बाहेरून कलर किंवा एक्स्ट्रा साखर वापरली याला जाणार नाही.
आता हे सगळं मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आणि बारीक अशी याची पावडर आपल्याला याची करून घ्यायची आहे. तर इथे मी याची बारीक अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. आता यापासून तुम्ही वेगवेगळे पदार्थ बनवू शकता आणि ही वर्षभर आरामात टिकते. मँगो पावडरसाठी लागणारे आंबे तुम्ही कोणत्याही प्रकारचे ते वापरू शकता. तर इथे आपले फ्रीजशिवाय वर्षभर टिकणारे मॅंगो पावडर प्रीमिक्स तयार झालेले आहे. आता आपण यापासून पदार्थ बनवून पाहूयात. तर येथे मी एक ग्लास घेतलेला आहे, यामध्ये थोडंसं बर्फ टाकायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये थंड पाणी आपण घालूयात. त्यानंतर आता यामध्ये साधारणतः 1-2 चमचे मॅंगो पावडर प्रीमिक्स घालायचे आणि आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जसा गोडवा हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही एक्स्ट्रा यामध्ये 1 चमचा वाढवू शकता. आणि ते तुम्ही इथे पाहू शकता कलर किती सुरेख आलेला आहे सरबतला. तर इथे आपला हा मँगो सरबत तयार झालेला आहे. एकदम सोपा आणि फटाफट तयार होतो. आता नेक्स्ट रेसिपीमध्ये येथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे मॅंगो पावडर घ्यायचे. मँगो पावडरचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही जास्तसुद्धा इथे घेऊ शकता. त्यानंतर मिल्क पावडर इथे 1.5 चमचा घ्यायचे आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही आणखीन 1 चमचा एक्स्ट्रा इथे घालू शकता. आणि थंड दूध येथे मी घातलेलं आहे. आता हे मिश्रण मिक्सरमधून छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आपला थंडगार असा मॅंगो मिल्कशेक तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता रंग किती सुरेख आलेला आहे आणि छान असा दाटसर होतो. तुम्ही या मँगो पावडरपासून मोदक, खीर किंवा केक असे वेगवेगळे पदार्थ बनवू शकता. इथे तुम्ही मिल्कशेक पाहू शकता किती सुरेख कलर आणि एकदम दाटसर असा झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.